मविआकडून महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला, मात्र त्या उलट महायुतीकडून त्यांच्यावर टीकास्त्र डागण्यात येत आहे. उद्याचा बंद म्हणजे सत्तेसाठी कुटील डाव असल्याचं शिवसेनेकडून बोलण्यात आलेलं आहे. शिवसेनेने मविआवर आरोप केलेला आहे, तर महाराष्ट्र बंद करणं अशोभनीय असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला लाभलं, बोलण्याचं स्वातंत्र्य लाभलं म्हणून काय वाटेल ते बोलू नका. आपण असं सुद्धा म्हणालात या सभेमध्ये की मुख्यमंत्र्यांचे शंभर बाप जरी आले तरी शिवसेना आमच्यापासून कोणी चोरू शकत नाही. काय ही भाषा? महाराष्ट्राच्या भाषेला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्रातील जनतेला तुमची ही भाषा पसंत नाहीये. आपण उद्या बंद पुकारलेला आहे आणि या बंदच्या मागून तुमचा जो कुटील डाव आहे, हेतू आहे, तो या जनतेला कळून चुकलेला आहे.
की या महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखं वातावरण तयार करायचं आणि राजकीय पोळी भाजायची, याकरता महाराष्ट्र कधीच साथ देणार नाही, तुमच्या मनसुबाला कधीच साथ देणार नाही. मी या गोष्टीचा मी कालही सांगितलं, महाराष्ट्र बंद कशा करता करा, एखाद्या दुसऱ्या विषयाकरता करा, करायचा असेल तर पुष्कळ विषय महाराष्ट्रामध्ये आहे, पण अशा घटनेचा आधार घेऊन महाराष्ट्र बंद करणे हे काही या महाराष्ट्राला शोभण्यालायक नाही आहे असं मला वाटतं.